नमस्कार, मी सुवर्णा. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पहा, आपल्याला ब्लाऊजचा जुगाड करायचा आहे. म्हणजे ब्लाऊज हे मुलीने टाकून दिलेले आहे. साडी खूप सुंदर आहे पण मुलीचे ब्लाऊज आहे. तर हे मुलीचे ब्लाऊज साडी छान असल्यामुळे टाकून द्या वाटत नाही, तर आपण त्याचे छोटे ब्लाऊज करणार आहोत. मुलीची तब्येत जास्त असल्यामुळे पहा, आपण हे जे 36 साईजचे ब्लाऊज आहे, तयार ब्लाऊज 36 साईज आहे आणि आपण तयार करणार आहोत 33 साईजचे. तर पहा कसे करायचे हे पूर्ण डिटेल दाखवलेले आहे मी. तुम्ही कमेंट टाकलेली आहे की एक कमेंट आलेली आहे की ह्याचे शोल्डर कसे करायचे कमी आणि गळा कसा कमी करायचा. तर मी बॅक साईडचा गळा कमी करणार आहे. बॅक साईडचा मोठा आहे आणि समोरच्या साईडचा जो गळा आहे तो बरोबर आहे, त्याच्यामुळे समोरच्या साईडच्या गळ्याला काही करता येत नाही मोठा जर असेल तरीही. फक्त बॅक साईडून जर पाठीच्या साईडने जर आपण गळा जे गळ्यापासून जे मी दाखवते ते जर कमी केले तर एकदम ब्लाऊज एकदम परफेक्ट असे बसते. चला तर आपण वेळ न करता ते कसे केलेले आहे ते पाहूयात. मी ब्लाऊजला कुठेही कट केलेले नाही किंवा काहीच नाही, फक्त डिझाईन तयार करायची आणि जे फिटिंगला जे माप आहे ते बरोबर करायचे. का पानशेप गळा आहे, ब्लाऊजचा गळा रुंदी पण खूप मोठी आहे. ह्याला बंद लावलेले आहेत, नॉट लावलेले आहेत, पण आपल्याला नॉट पण काढून टाकायचे. पहा गळा आहे 10 तयार करायचा आहे, 2 ते 3 इंचाने वरी करायचा आपल्याला, 3 इंचाने गळा कमी करायचा. तर कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी मी काय केले, लेस आहे ह्या ब्लाऊजला. जर प्लेन ब्लाऊज असते तर तुम्हाला सहज करता येत होते, पण लेस असल्यामुळे मी लेस थोडी काढून घेतली. अर्ध्या गळ्यापर्यंत मी लेस काढून घेतलेली उकलून. लेस काढून घेतली. गळ्याचा जो मध्य एकदम सेंटर येतो पाठीचा तिथपर्यंत लेस उकलून घेतलेली आहे. आणि आता बरोबर व्यवस्थित अशी घडी ठेवून घ्यायची आणि दीड इंचाची शिलाई मार्जिन ठेवून पहा 1.5 इंच घेतली आणि 1.5 इंचावर एक रेष ओढली. बरोबर त्या रेषेवर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने जर केला तर तुम्ही ब्लाऊजही छोटे होते आणि जे समोरचं साईड आहे फिटिंगची ती पण कमी होते, व्यवस्थित होते. पहा असा बरोबर एकदम मधोमध असे मी दाबून घेतले. तुम्हाला दोन्ही साईडला डिझाईन करायचे असेल तर ते पण व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा. आता मी ह्याच्या दोन्ही साईडला मी टिपा मारून घेणार आहे. अजिबात जॉईंट लक्षात येत नाही, कोणाच्याही लक्षात येणार नाही की हे ब्लाऊज छोटे केलेले आहे आपण म्हणून. पहा एका दोन्ही साईडला मी टिपा मारून घेतल्या. एकदम गळा रुंदी जी आहे ते एकदम कमी होते आणि गळा रुंदी कमी झाल्यामुळे जे शोल्डर खांद्यावर जे ब्लाऊज असते ते अजिबात उतरत नाही किंवा खांदे जे शोल्डर असते खांद्यावरचे तर ते कमी करायचीही गरज पडत नाही, एकदम बरोबर आणि परफेक्ट बसते. मी त्यासाठी गळा उंची कमी करण्यासाठी कॅनव्हास घेतलेला आहे डबल गडी आणि गळा गोल आकार आखून घेतला आणि त्याला पाकळीचा एक आकार देऊन घेतलेला आहे.
आपला मधोमध अशा दोन पाकळ्या तयार होणार आहेत. वरच्या साईडने कट करून घेतले आणि खालच्या साईडला शिलाई मार्जिन ठेवून कट करून घेतला कॅनव्हास. आता याच्यासाठी मी प्लेन ब्लाऊजचे कापड वापरलेले आहे आणि हे देवाच्या पूजेचे कापड होते, ते पूजेचे कापड मला डिझाईन बनवण्यासाठी दिलेले आहे. तर थोडेफार डाग पडलेले आहेत, मी चांगला चांगला या कपड्याचा वापर करणार आहे. त्यासाठी पहा एक रेष ओढून घेतली आणि छोट्या छोट्या प्लेट टाकून घेतलेल्या आहेत. का प्लेट मारून झाल्या. आता एक्स्ट्राचे जे कापड आहे चेक करूयात की आपली डिझाईन बसती का आणि खालचे एक्स्ट्राचे कापड कट करून घ्यायचे. थोडी डिझाईन करायची आहे आणि थोडे कापड खराब आहे त्याच्यामुळे मी थोडे एक्स्ट्राचे कापड खाली घेतले. आता दोन्ही प्लेट व्यवस्थित आलेले आहेत. आता दोन्ही साईडला अशा व्यवस्थित धरून टिप्पा मारून घ्यायच्या. दोन्ही साईडला प्लेटला प्लेट बरोबर ठेवायची आणि टिप मारून घ्यायची. दोन्ही साईडने आपल्या जे प्लेट आहेत त्याला टिप्पा मारून झालेले आहेत. आता डिझाईन ठेवूयात. जे डिझाईन ठेवून मी कॅनव्हास पेपर आणि जी डिझाईन तयार केलेली आहे त्याला जॉईन करून घेतले. जॉईन झालेले आहे. आता एक्स्ट्राचे कापड कट करून घेऊया. टाकाऊपासून टिकाऊ तयार करणार आहोत आपण. अजिबात लक्षातही येणार नाही की हे ब्लाऊज तुम्ही असे तयार केलेले आहे. पहा त्याचेच साडीचेच कापड जे उरलेले होते खालच्या साईडचे तेच अस्तर म्हणून वापरणार आहे. त्याला ठेवून परत वरच्या साईडने मी अटॅच करून घेतले. तर एक्स्ट्राचे कापड कट करूया आणि याला पलटी मारायची आहे. छोटे छोटे कट्स मारायचे म्हणजे पलटी मारायला एकदम व्यवस्थित येते, फिनिशिंगने येते. एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले. तुम्ही अशा प्रकारे डिझाईन कधी तयार केली होती का? जर केली असेल तर कशा कशा पद्धतीने केली हेही मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर मला एक कमेंट करा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहता हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता त्याच्यावर एक दाबटीप मारून घेऊया. आपली आता डिझाईन तयार झालेली आहे. तर खालच्या साईडने पूर्ण गोल टीप मारून घ्यायची म्हणजे अस्तर आणि जी डिझाईन तयार केली ती अटॅच झाली. एक्स्ट्राचे कापड कट केले. आता आपल्याला ह्या ब्लाऊजला जॉईन करायचे आहे. त्याआधी आपण एक वरच्या साईडला लेस लावूया, म्हणजे हीच लेस अशीच लेस ब्लाऊजला आहे गळ्याच्या साईडला, म्हणून तेच लेस माझ्याकडे मॅचिंग होती तर तीच लेस मी वापरलेली आहे.
कुणाच्या लक्षातही येणार नाही की ही डिझाईन तयार म्हणजे ब्लाऊज वापरल्यानंतरही तयार करता येते, इतकी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे आणि ब्लाऊजही छोटे करून केलेले आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आता आपण अटॅच करूया. व्यवस्थित ठेवून घ्यायची, पिन लावून घ्यायची आणि जॉईन करून घेणार आहोत. दोन्ही साईडला दोन पिन लावून घेतल्या. आता हे डिझाईन जे आहे ते जॉईन करूया. सुरुवातीच्या साईडला लॉक करून घ्यायचे, म्हणजे डिझाईन जे आहे ते निघणार नाही. आणि टिप मारून घेऊन शेवटही लॉक करून घेतले. आता गळ्याला आपल्याला लेस लावायची आहे. तर गळ्याला लेस लावताना पहा, मी खालच्या साईडला थोडीशी जी आपण पट्टी दुमडलेली आहे तिथं थोडे कापड आपल्याला दिसते, म्हणून मी अशी व्यवस्थित अशी डिझाईन तयार केली. जे आपली जे जॉईंट आहे तोही जॉईंट दिसणार नाही आणि डिझाईनही खूप सुंदर दिसते. आपली पूर्ण लेस लावून झाली, खूप सुंदर अशी डिझाईन तयार झाली. आता आपण याला डबल टिप मारून घेऊया. हे पहा, डबल टिप मारून झालेली आहे. एक्स्ट्राचे दोरे कट करून घेतले, थोडेफार मध्ये मध्ये आलेले. आता आपल्याला शोल्डर जोडायचे आहे. जे आपण लेस काढण्यासाठी थोडेसे शोल्डर उकलले होते ते जॉईन करायचे. शोल्डर जॉईन झाले. आपल्याला नॉट आता नॉटची गरज नाही आहे, त्यामुळे नॉट काढून टाकायचे. काढून टाकले. आता जे स्लीव्ज आहे ते स्लीव्ज थोडी मोठी आहे, तर त्या मापाच्या ब्लाऊजनुसार आपण फिटिंग करून घ्यायची. एकदम परफेक्ट अशा अंगात बसते की जर तुम्ही माप घेऊन जरी शिवले तरी ह्याच पद्धतीने बसणार ब्लाऊज, त्या पद्धतीचेच ब्लाऊज अंगात बसणार आहे. इतके एकदम परफेक्ट असे होते. ब्लाऊजचे माप ठेवून घ्यायचे आणि एक्स्ट्राची शिलाई मारून घ्यायची. क्रॉसमध्ये टिप मारून घ्यायची, कारण पाठीच्या साईडला जे खालच्या साईडला जे कमरेकडच्या साईडला जे आहे ते फिटिंग मारायची गरज नाही, कारण आपण बॅक साईडला डिझाईन ते जे जॉईंट दिलेला आहे, समजा जॉईंट म्हणा किंवा टिप म्हणा तुम्ही, ते दिलेली आहे, त्याच्यामुळे कमरेच्या साईडला एकदम परफेक्ट बसते. फक्त दंडाच्या साईडला आपल्याला कमी करावं लागणार.
फिटिंग मारून झाली, पूर्ण खालच्या साईडलापर्यंत फिटिंग मारून घेतली. पहा, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली? अगर ब्लाऊज माझा जो जुगाड आहे तो आवडला जर असेल तर मी नक्कीच शेअर करा. म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींना जर शेअर केला तर तुम्हाला हे नक्कीच उपयोग होईल. आणि तुम्हाला जर तात्पुरते तुमच्या मुलीला किंवा आईला अगर कोणालाही तुम्हाला तात्पुरते ब्लाऊज जर घालायचे असेल तर हा जुगाड नक्कीच तुमच्या कामी येईल. पहा, डिझाईन कस्टमरला तर खूप आवडली. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. पहा, खांद्यावर पण एकदम असे मस्त व्यवस्थित बसलेले आहे, कुठेही ब्लाऊज लूज नाही आहे आणि समोरच्या साईडनंही एकदम व्यवस्थित आलेले आहे.